थांबा थांबा दोन हजार अरे नाही ठीक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा लोकोत्सव साजरा करत असताना विधानसभेच्या निवडणुका मान्य निवडणूक आयोगानं घेण्यात आलेल्या आहे या निवडणुका एमद्वारे या एम मशीनद्वारे घेण्यात आलेल्या आहे आणि आमच्या म्हणण्यानुसार किंवा जे आतापर्यंत तथ्य समोर आलेले आहे त्या विविध तथ्यानुसार ई व्ही एम मशीन ही मॅनेज केल्या जात आहे आणि ई एमच्याद्वारे ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सरकार स्वतःचं सरकार आणण्यासाठी काम करत आहे आणि यामुळे लोकशाहीचा गळा घोटण्यात येत आहे या, या देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणाशे पन्नासपासून पासून लोकशाही लागू झालेली आहे पंचवीस सव्वीस पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ला बाबासाहेबांनी संविधान निर्माण सभेच्या शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं होतं आपण सव्वीस जानेवारी एकोणासशे पन्नासला ला एक लोकशाही राष्ट्र म्हणून प्रवेश करणार आहोत परंतु मला शंका आहे हे, हे आपलं स्वातंत्र्य आणि ही लोकशाही आपण सुव्यवस्थित टिकू शकतो का नाही जर आपण ही टिकू शकलो नाही तर याला आपणच जबाबदार राहणार आहोत आता हा जो संदर्भ आहे स्थानिक लोकांना अजागृत लोकांसाठी होता त्या परकीय आक्रमणाच्या संदर्भात बाबासाहेबांनी संदेश दिला होता आज देशावर इंग्रज नाही परंतु विदेशी आर्यब्राह्मणांची सत्ता आहे आणि ते या सर्व कुटील कार्यस्थानाला या देशातील लोकशाही समाप्त करण्यासाठी ई व्ही एम मशीनचा वापर करत आहे असा आमचा आरोप आहे आणि त्या अनुषंगानं या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये जे काही घडलेले आहे आमच्या पीपल्स पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही जे उमेदवार दिले होते मान्य सुनील साळवे साहेब हे एकशे सात एकशे सहा फुलंबरी विधानसभा मतदारसंघामधून उमेदवार होते त्यांना जे निदर्शनात निदर्शन दे आलं ते निदर्शन निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलो आणि काय त्या निवेदना आहे ते आपल्या सर्वांपुढं व्यक्त करणार आहे धन्यवाद एक एकदम प्रश्न घेऊ सर्व विरोधी पक्ष नेते विरोधात आक्रमक असताना सर्वोच्च न्यायालय मात्र ते याचिका फेटाळून लावतात तर याबद्दल काय सांगाल म्हणजे सर्वोच्च न्यायालयाला फारसं गांभीर्य नाही सर्वोच्च न्यायालयाला नाही सर्वोच्च न्यायालयामध्ये जे बसलेले लोक आहेत हेच अंकल जजेस आहेत ते एक जाताना दुसरा त्याचा नातू पंतू पुटण्या बाचा आशांना नियुक्त करून जात असतात आमचं मी ज्यावेळेस मुलगी संघाचा राज्य महासचिव असताना अध्यक्ष असताना संविधान कलम तीनशे तेरामध्ये एक तरतूद आहे देशाची न्यायपालिका ही प्रतिनिधिक असायला पाहिजे जसं शासन प्रशासन प्रतिनिधिक आहे सर्वांना तिथं परीक्षेद्वारे ए पी यू पी एस सीद्वारे द्वारे स्पर्धेद्वारे निवडून जाता येतं तरच कलेक्टर होता येतं तसं जजेसना सुद्धा तसं करायला पाहिजे परंतु जजेस अपॉइंटमेंट ॲक्टला हे जजेस लोक विरोध करतात कारणच हे आहे त्यांना त्यांच्या हातातली जी सत्ता आहे जे एकीकडं आमच्या म्हणल्यानुसार जे ब्राह्मणवादी लोक हे शासनामधून काही करता येत नाही तर ते प्रशासनाकडे पाठवतात प्रशासनातून काही करता येत नाही तर ते न्यायपालिकेकडे पाठवतात म्हणजे न्यायपालिकेमध्ये बसलेले जे जजेस आहे ते प्रतिनिधिक नाही ते सुपर कास्टचे लोक आहे उच्च वर्णीय लोक आहे आणि म्हणून ते या संदर्भात सामान्य जनतेची लोकशाही विरोधी लोक आहे म्हणून ते गांभीर्यपूर्वक याकडे लक्ष देत नाही असा माझा आरोप आहे विरोधी पक्षाने जर जरच्या विरोधात आंदोलन पुकारलं तर त्या विरोधी पक्षामध्ये त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी होणार का हे बघा हा लोकशाही वाचवण्याचा प्रकार आहे आमच्या ज्या ज्या राजकीय पक्षासोबत आमचं वैचारिक प्रासंगिक नातं निर्माण होईल त्या पक्षासोबत आम्ही जाऊ शकतो निश्चित नाही आपलं नाव ॲडव्होकेट विजय वानखेडे पीपल्स पार्टी पी ऑफ इंडिया औरंगा जिल्हा कार्यकारिणी सदस्य माझं नाव सुनील साळवे मी फुलंबरी विधानसभेचा दोन हजार चोवीस सार्वत्रिक विधानसभेचा उमेदवार आहे मी ही निवडणूक पीपल्स पार्टी पी ऑफ इंडिया या पार्टीकडून लढली आणि निवडणुकीमध्ये सदुसष्ट गावामध्ये प्रचार केला दहा वार्डामध्ये प्रचार केला फुलंबरी मतदारसंघ हा संमिश्र वार्ड आहे खे खेडेबाग आणि ग्र शहरी भाग याच्यामध्ये जवळपास मी पन्नास हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे पन्नास हजार लोकांचा माझा संपर्क झालेला आहे आणि या अनुषंगानं माझ्या वार्डातील माझ्या कुटुंबाचं मतसुद्धा मला पडलेलं नाही माझ्या कुटुंबातील संख्या आहे पंचवीस त्या पंचवीस जणांचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे हे मतदान त्या वार्डातली त्य। मतदानाची संख्या माझी झिरो आहे म्हणजे मला त्या वार्डातून शून्य मतदान मिळालं आहे मला निवेदनाच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की व्यवस्थेनं जी निवडणूक पद्धत अवलंबली आहे ई व्ही एमच्या माध्यम ई व्ही एम इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणि त्याला बाजूला एक व्ही पॅट मशीन जोडलेली आहे तर त्या मशीनचा गैरवापर झालेला आहे धनशाही हे लोक इथं सत्तेमध्ये आलेले आहेत मला एवढं सांगायचं आहे की मी परत मतमोजणीसाठी आज निवेदन देत आहे माननीय कलेक्टर साहेबांना तर निवडणूक आयोगानं असे निर्देश दिलेले आहेत की परत जर मतमोजणी करायची असेल तर एका मतपेटीसाठी कोलंब्री तालुक्यामध्ये तीनशे एकाहत्तर बुथ आहेत आणि एका म एका मतपेटी एक बूथ मोजण्यासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये लागतात या अनुषंगाने एकूण रक्कम दोन करोड पंच्याहत्तर लाख अकरा हजार दोनशे एवढी रक्कम होते आणि एकीकडं एक निवडणूक आयोग उमेदवाराला सांगत आहे की उमेदवाराची चाळीस लाखाची खर्चाची मर्यादा आहे पण चाळीस लाखाचा खर्च आणि दोन करोड पंच्याहत्तर लाख अकरा हजार दोनशे याच्यामध्ये किती तफावत आहे हा फक्त आर्थिक शोषण करायचं आहे का गरिबांनी निवडणुका लढवायच्या नाही का गरिबांचा राजकीय हक्क संपवायचा आहे का या इथल्या व्यवस्थेला हे मला आवाहन करायचं आहे आणि निवडणूक आयोगाला या निवेदनाच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की तुम्ही मी जे निवेदन आज कलेक्टर मान्य कलेक्टर मान्य साहेबांना सादर करतो आहे या निवेदनावरती फेरविचार व्हावा आणि कोलंब्री एके सहा विधानसभा मतदारसंघातील एकूण मतदान झालेलं ते परत मोजण्यात यावे नसता मी उग्र आंदोलन करणार आहे लोकशाहीच्या मार्गाने